मागच्या काही भागामध्ये आपण अक्षरगट शिकलो होतो. कोणकोणते रे? क म ल घ र ब न स प त आणि त्याच्याबरोबर हे स्वर शिकलो होतो. पहिल्या अक्षरगटामध्ये आ स्वर शिकलो होतो, दुसऱ्या अक्षरगटामध्ये ई स्वर शिकलो होतो, परत इ लिंबूचं ई, उ आणि उसाचं उ, एवढे आपण स्वर शिकलो होतो. म्हणजे काना, साधा अक्षर, का काना असलेले शब्द, पहिल्या वेलांटीचे शब्द, दुसऱ्या वेलांटीचे शब्द, पहिला उकाराचे शब्द आणि दुसऱ्या उकाराचे शब्द, आणि त्याच्यापासून आपण वाक्य तयार केली होती. मध्ये आपण बराच गॅप पडला आपला, हम्म आपण घेतलं पण सविस्तर घेतलं नाही. तर आज आपण परत आप काय करू, अक्षर गटाला सुरुवात करू. तर बघा आजच्या भागामध्ये आपल्याला हे पाच अक्षर गट नवीन शिकायचे. कोणकोणते तरी ते बघा, ए, च, ळ, ह आणि झ. तनुजा इकडे बघ समोर, वही बंद कर, बंद कर वही, तुझ्यासाठी चालू आहे ना हे, समोर बघ. हा ए कोणता स्वर आहे हा? ए, हा ए स्वर आहे. जसं आ, इ, ई, उ आणि उ हे स्वर आहेत, तसे हा ए स्वर आहे त्याच्या पुढचा. हम्म नंतर कोणता आहे? च. हा कोणता? हा स्वर नाही, ह्या व्यंजन आहे. हा कोणते व्यंजन आहे? च, ळ, ह आणि झ. मग ए, ए म्हणजे काय रे? एक मात्रा. ए म्हणजे काय? एक मात्रा. तर आपल्याला आजच्या भागामध्ये आपल्याला काय करायचंय, हे स्वर तर शिकायचेच आहे, पण ह्या स्वरांबरोबर पाठीमागे जे स्वर झाले, हे व्यंजन झाले, त्या व्यंजनांना आपल्याला एक मात्रा देऊन वाचन वाचन घ्यायचे, त्याचं लेखन करायचे आपल्याला आजच्या भागामध्ये. तर सगळ्यांनी लक्ष द्या, ज्यांना येते त्यांनी पण लक्ष द्यायचं आणि ज्यांना जे मागे त्यांनी जास्त लक्ष द्यायचं. हम्म तर बघा आपल्याला सुरुवातीला ए चा सराव घ्यायचा. ए कसं काढायचं? बऱ्याच विद्यार्थ्यांना येत नाही, काही विद्यार्थ्यांना शिकवलं तरी काय आधी घरी आई वडिलांनी शिकवलेलं असते, त्याच्यामुळे त्यांना वाटते की आम्हाला येते, आम्हाला येते. मग आम्ही जरी स्ट्रोकनुसार शिकवलं तरी तू तुमच्या हाताला वळण लागलेलं असते. आम्ही किती शिकवलं तरी तुम्ही तुमच्या हाताच्या वळणाप्रमाणे तुम्ही चुकीचं काढता. हम्म तर लक्ष द्यायचं, कुणी वही हातात ठेवायची नाही. ज्यावेळेस मी लिहायला वेळ देणार आहे नंतर वही हातात ठेवायची नाही कुणीच. तर बघा आता आपल्याला सुरुवातीला ए ए काढायला शिकायचे. काय काढायला शिकायचं रे? ए, ए, ए एडका. एडका म्हणजे एक मात्रा. म्हण मल्हारी समोर बघ, बघा कसं काढायचं आहे. आता ही रेषा असते तुमच्या वहीची, मी का रेषा ओढून देते प्रत्येक वेळेस, तुम्हाला पण त्याची सवय झाली पाहिजे. हम्म तुम्हाला पण रेषेबरोबर लिहायची. काही विद्यार्थी रेषेच्या खाली लिहितात आणि पुन्हा डबल रेष ओढतात त्याच्यावर. आप-, आपण कोऱ्या वहीवर लिहितो का चित्रकलेसारख्या? हा, आपल्या रे-, वह्यांना, सगळ्यांच्या वह्यांना रेषा असतात. मग त्या आपल्याला मराठीचं जे अक्षर असतं ते रेषेला चिटकून लिहायचं असते. ह्या रेषेच्या खाली लिहायचं असते, रेषेला चिटकून, रेष सोडून लिहायचं नाही आपल्याला अक्षर. आणि जे शब्द पूर्ण झाला किंवा अक्षर पूर्ण झाल्यावर आपण डोक्यावर जी रेष ओढतो ती ह्याच रेषेवर आली पाहिजे. लक्षात आलं? तर बघा ए कसं काढायचं आहे बघा, याचा जो हा भाग आहे हा पहिल्यांदा आपल्याला असं करायचा आहे. हा हम्म मल्हारी. नंतर काय करायचं बघा, हे असं घ्यायचं आपल्याला. हम्म आता ही जी रेष ओढलेली आहे ह्या रेषेपेक्षा इकडची रेष आपल्याला छोटी ओढायची, त्याच्यापेक्षा मोठी नाही ओढायची. बघा हे याच्यापेक्षा छोटी काढायची. आणि नंतर काय करायचं आहे, डोक्यावर रेष. बघा बघा हे असं, मग इथं परत काढून दाखवते बिना रेषेची एकदा. बघा हे असा, हे असा, आणि याच्यापेक्षा ही रेष अशी छोटी घ्यायची थोडीशी आणि डोक्यावर रेष ओढायची. ह्याला काय म्हणायचं? ए. काय म्हणायचं रे? ए. काय म्हणायचं तनुजा? ए. समृद्धी काय म्हणायचं? रेणुका? ए. काय हा? ए. नंतरचा अक्षर आहे बघा, रेषावरती म्हणजे तुम्हाला व्यवस्थित येते लिहायला आणि माझं पण छान येते लिहायला. ए स्वर झाला. ए म्हणजेच कोणता? एक मात्रा. ए म्हणजेच काय? एक मात्रा. एक मात्रा म्हणजे बघा आपण शिकलो काना कुठे असतो? अक्षराच्या समोर. काना कुठे असतो अनन्या? अक्षराच्या समोर. त्याच्यानंतर वेलांटी असते. वेलांटी दोन वेलांटी आहेत. पहिल्या वेलांटीला अक्षराच्या पाठीमागे रेष असते आणि डोक्यावर काय असते? टोपी असते. दुसऱ्या वेलांटीला पण अक्षराच्या समोर रेष असते आणि टोपी असते डोक्यावर. नंतर असतो उकार. उकार कुठं असतो? अक्षराच्या खाली उकार असतो. पहिला उकार, दुसरा उकार. आणि नंतर असतो मात्रा. आणि मात्रे कुठं असतात? डोक्यावर असतात. मात्रे कुठं? डोक्यावर. हा किती किती मात्रे येते? एक. मात्र्यामध्ये पण एक मात्रा, दोन मात्रा, काना एक मात्रा, काना दोन मात्रे असतात. बरोबर आहे? तर आपल्याला हा एक मात्रा शिकायचा आता. ए म्हणजे एक मात्रा, समजलं? नंतर बघा सगळ्यांनी लक्ष द्या. ए नंतर कोणता अक्षर आहे रे? च. कोणतं रे? च. नंतर आहे ळ, नंतर आहे हो आणि नंतर आहे झ. तर सगळं लक्ष द्या. ए समजला काढायचा. आता च कसा काढायचा आहे बघा. च ला पण बरेच विद्यार्थी असं छान छान च काढत नाही. कसं काढायचं? ही रेष आहे आपली ओढली वहीची तुमच्या समजा, ह्या रेषेच्या खाली एक अशी रेष ओढायची अशी.
रेषेला चिटकून बरेच विद्यार्थी ह्या रेषेला चिटकतात. रेषेला चिटकून नाही काढायची ही च ही रेष, आडवी रेष. मग काय करायचं काय, असं एकदम असं गोल खाली अर्धा चंद्र नाही घ्यायचा, असा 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 घ्यायचा, असा ओढून. इकडे बघा मी कसं घेते, बघा हे असा करू नका, हे असा घ्यायचा आणि उभी रेष ओढायची. कसा काही अशी रेष. बरेच विद्यार्थी असं करतात, असं नाही काढायचं, असा च काढायचा नाही, असा थोडासा वळवून घ्यायची. हे जो आपल्याला वक्र भाग काढायचा आहे तो थोडासा वळवून काढायचा, तो असा असा काढायचा. कळलं? त्यावेळेस ते आपलं च छान दिसते. आणि ह्याच्यापेक्षा ही रेष थोडी उंच ओढायची आणि हे डोक्यावर रेष ओढायची. ही रेषा रेषेला चिटकवायची नाही. बरेच विद्यार्थी असं काढतात, काढतात की नाही? असं नाही काढायचं. हा, मग ते काय होते, प व दिसतंय, कुणाचं व दिसतंय, हम्म म्हणून असं च काढायचं नाही. हा जो भाग आहे थोडासा असा वाकडा घ्यायचा, कळाला का? मग हे कोणतं अक्षर आहे? च. च कोणतं आहे तनुजा? च. म्हणा च च च. नंतर कोणतं रे? ळ. तर ळ मध्ये सुद्धा बघा कसं काढायचा ळ, ह्या रेषेला चिटकवायचा नाही. तनुजा इकडे बघ, ळ कसं काढायला मी, काही असं काढायचा, हे असं झाला गोल, परत इकडून एकदा असं गोल घ्यायचा आणि नंतर ही जी रेष असते ह्या दुसरा जो गोल आहे त्या दुसऱ्या गोलवर रेष ओढायची आणि त्याच्या डोक्यावर बघा परत मी इकडे काढून दाखवते मोकळ्या ह्याच्यामध्ये इकडे, समजलं? हे असा काढायचं, कळालं? मग ते सरावाने येत असते, पण काही बरे काही विद्यार्थ्यांना इना गेलं की मग ते असं गोल गोल करते, शून्य शून्य काढते चिटकते, तसं नाही करायचं. कळालं का? असा इकडून घ्यायचा असा, तो काही असा, हे असा, हे असा, हे असा, डोक्यावर रेष आणि पुन्हा डोक्यावर रेष. कळालं का? कोणतं अक्षर आहे हे? ळ. म्हणा ळ ळ ळ. नंतर काय रे? ह. आता ह कसं काढायचं बघा. ह आपण ड शिकलो, ड डमरूच, तर काय करायचं, रेषेला चिटकून थोडीशी छोटी रेष ओढायची, अशी छोटी ओढायची, जास्त मोठी ओढायची नाही. मग काय करायचं, रेष ओढल्यावर ड काढतो का आपण? हे ड, हे ड असं काढतो आपण, नाही नाही, हे ड जास्त थोडंसं अर्ध ठेवायचं ड, डचा आपण ड पूर्ण काढतो की नाही, असा ड, हे असा, हे असा काढतो ड. हं तर हे हा जो ड खालचा जो भाग आहे तो पूर्ण काढायचा नाही, थोडासा असा शिल्लक ठेवायचा. कळलं का म्हणलं रे? कुठं पाहिलंस तू? हा ड चा भाग तनुजा असा काढायचा, सगळे लक्ष द्या.
आणि मग हा हा जो ड चा हे पोटाचा भाग आहे पहा, त्याला असं करायचं, असं करायचं, इकडं घ्यायचं आणि डोक्यावर रेष ओढायची. काय झाला हा? ह. काय झाला हा? ह. समजला कसं काढायचा? बघा, असा हे असा आणि थोडासा हे असा. काय झाला तो? ह. समजलं का? कोणता काय आहे तो? कोणता अक्षर आहे म्हणजे हे ह. ह. त्यानंतर आहे झ. झ पण आपल्याला सुरुवातीला काय करायचंय? ई इमारतीसारखं काढायचंय. हम्म बघा कसा काढायचा? ह्या रेषेला चिटकून छोटी रेष ओढायची. बरेच विद्यार्थी अशी लांबकी रेष ओढतात, लांब नाही रेष ओढायची, उगाच छोटी रेष ओढायची अशी. बघा परत काय करायचं असा, बघा ह्या ड सारखा काढायचा भाग आणि एका तिरकी रेष ओढायची. कोण तर बघा बरे कितीदा पण सांगून असं इकडे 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 ओढतात रेष, असं इकडे घ्यायची. कोण ओढते लक्षात नाही आले बाप्पा. मग आपलं आपलं आठवा, मी असं रेष ओढते म्हणून असा घ्यायचा भाग. काय काय हा? ई. ई आहे कोणता? ई स्वर आहे तो, ऱ्हस्व स्वर आहे, पटकन म्हणायचं ई. आणि आपल्याला काय काढायचं आता? झ काढायचा आहे. त्या ई ला झ करायचंय आपल्याला. मग ई येतो का सगळ्यांना? येतो. हा असा ई काढायचा, येतो सगळ्यांना. आणि हा जो ईचा हा दुसरा भाग आहे असं केलेला आहे, त्या ईच्या अशा दुसऱ्या भागामध्ये आडवी रेष ओढायची आणि पुन्हा डोक्यावर ओढायची. हा काय झाला? झ. कोणता अक्षर झालं हे? झ. आता परत एकदा वाचा सगळे अक्षर. ए च ळ ह झ. आता उलट वाचा. ए. येतील. मग आता हे तुम्हाला अक्षरगट समजले, समजले का सगळ्यांना? तर आता आपल्याला काय करायचंय, आजच्या भागामध्ये आपल्याला हे सगळे अक्षरगट आहेत, त्या अक्षरगटाला बघा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकामध्ये भाग दुसऱ्यामध्ये बघा हे सगळे आतापर्यंत शिकवलेले अक्षर दिले आणि त्या अक्षरांना काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार आणि एक मात्रा देऊन ते लेखन दिलेलं आहे. आणि मग बाकीचं काही लेखन काय करायचे आपण स्वतः लिहायचे पुस्तकामध्ये. आलं लक्षात? हो. तर बघा, तर या आता आपल्याला काय करायचं, ह्या अक्षरगटांना एक मात्रा द्यायची. आजपर्यंत जेवढे आपण अक्षरगट शिकलो त्या सगळ्याच अक्षरगटांना आपल्याला एक मात्रा द्यायचा आहे. किती मात्रा द्यायची रे? एक मात्रा. हे म्हणजे त पर्यंतच्या अक्षरगटांना. आणि मग त्यांचं आपल्याला वाचन लिहायचे आणि त्याचे शब्द तयार करायचे. समजलं का? हा.
तर बघा, सुरुवातीपासून आपण क पासून सुरुवात करू. सगळे लक्ष द्या. क पासून क बघा, हे क, क वर एक मात्रा के.
के
मात्रा आपण कसा द्यायचा? ही जी रेषा असते त्या रेषेवर द्यायचा व्यवस्थित. क वर एक मात्रा, पुन्हा पुढचा अक्षर सांगा.
के
म वर एक मात्रा मे, ल वर एक मात्रा ले, घ वर एक मात्रा घे, र वर एक मात्रा ए, तसं ओरडू नका.
झे बे
ब वर एक मात्रा बे, न वर एक मात्रा ने, स वर एक मात्रा से, हा हा, त वर एक मात्रा ते, प वर एक मात्रा प राहिले का?
ने ने से से ते ते प पे
हा, इथे लिहिते. हा, प वर एक मात्रा पे, त वर एक मात्रा.
पे ते
आता हे घ्यायचं च, च वर एक मात्रा चे, ल वर एक मात्रा रे, ह वर एक मात्रा हे आणि झ वर एक मात्रा झे. ए नाही घ्यायचा, ए हा स्वर आहे. ए म्हणजेच एक मात्रा. जसं आ म्हणजे काना, ई म्हणजे पहिली वेलांटी, तसं हा एक आहे. ए म्हणजेच एक मात्रा. ए हा स्वर आहे. आपल्याला क मध्ये ए मिळवायचा आहे. क मध्ये ए मिळवल्यावर काय झाला? के. बघा, क मध्ये ए मिळवला की के झाला, म मध्ये ए मिळवला की मे झाला, च मध्ये ए मिळवला की चे झाला. समजला? मग सुरुवातीला आपण वाचन शिकताना क वर एक मात्रा के म्हणायचं सुरुवातीला, आणि मग एक दोनदा म्हटलं की आपल्या लक्षात येतो तो एक मात्रा आहे, आणि मग त्याचं वाचन कसं करायचं लक्षात येतं. मग पुन्हा शब्द वाचताना क वर एक मात्रा के म्हणायचं नाही, मग शब्द वाचायला अवघड जातं. समृद्धी. मग आता कसं म्हणायचं? मग मग माझ्या मागे म्हणा ए,
ए
म्हणा क वर एक मात्रा के, म वर एक मात्रा मे, ल वर एक मात्रा ले, घ वर एक मात्रा घे, ब वर एक मात्रा र वर एक मात्रा रे, ब वर एक मात्रा बे, न वर एक मात्रा ने, स वर एक मात्रा से, प वर एक मात्रा पे, त वर एक मात्रा ते, च वर एक मात्रा चे, र वर एक मात्रा ळे, ह वर एक मात्रा हे आणि झ वर एक मात्रा झे. हे झालं वाचन आपल्याला. आता मग काय पुढच्या वेळेस काय म्हणायचं? असं म्हणायचं बघ फक्त के. आता मात्रा दिसायला डोक्यावर, डोक्यावर मात्रा दिसायला, मग त्याच्यामध्ये ए मिसळ मिसळलेला लक्षात ठेवायचं. हा, त्याचं वाचन कसं करायचं मग? के, मे, ले, घे, रे, बे, ने, से. नीट म्हणा, एक थांबा, नीट म्हणा. पे, ते, से, रे, हे, झे. हा, समृद्धी उभं वाच. हा, हम्म
के, मे, ले, घे, रे, बे, ने, से, पे, ते, से, ले, हे, झे.
हम्म जे. हा, हम्म
ए, मे, ले, घे, रे, बे, ले, ने, से, पे,
ने. हा, हम्म
ते, चे, रे, हे, झे.
हम्म छान. तनु ह्याला रेणुकाला पण यायला लागलंय की नाही? आणि घरी वाचायचं फक्त, शाळेतल्या अभ्यासावर अभ्यास येत नसतो, हुशार होत नाही शाळेतल्या अभ्यासावर.
मॅडम मॅडम फक्त तिथं
मग तुम्ही मागे का राहतात? अभ्यास व्यवस्थित करत नाहीत म्हणून. हम्म बघा आता काय करायचं, आता लक्ष द्या.
मॅडम जवळ.
आता आजच्या भागामध्ये एवढा अभ्यास बाद झाला. आता आज काय, उद्या आपण उद्याच्या भागामध्ये याचे सगळे शब्द तयार तयार करू एक मात्र्यापर्यंतची. आज तुम्ही काय करायचं, हे सगळे अक्षर घ्यायचे, हम्म वर दिलेले पण आणि हे खालचे पण, आणि एक एक ओळ भरून भरून लिहून आणायचे.